दमदार खासदार माननीय ओमदादांना विनंती करतो की कृपया आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
जरा दम धरा. इंजिन आपण हळूहळू हळूहळू पेटू. काही वेळातच या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते नितीनजी बानगुडे पाटलांचं आगमन होणार आहे. आपल्याला त्यांचंही मनोगत या ठिकाणी ऐकायचंय. माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी मागच्या एकदम शेवटच्या खुर्चीवर बसलेल्या माणसानं बिंबीच्या डेटापासून घोषणा काय असते माहिती आहे का तुम्हाला? घोषणा अशी पाहिजे जी जी काय काय अशी पेंगायला लागली ती ती सुद्धा अशी जोशमध्ये आली पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. अरे मागचं काय करायला लागली ती मागचं? आई राजा, आई राजा. हा, आता चार्जिंग झाली सगळी. बोंबललं, सरकारच्या लाईट मध्ये बी करंट नाही, पण आपल्या फुल करंट आहे. बांधवानो, कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि ज्या आमदारांनी आपल्या पक्षाची मान, आपली मान नेहमी ताठ ठेवायचा संकल्प केला आणि त्या 50 खोक्यावर मंत्रिपदावर लाथ मारून स्वाभिमानानं ज्यांनी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहायचा निर्णय घेतला, असे आपले लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले आदरणीय कैलासदादा, मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर साहेब, आणि आता मला वाटतंय मागच्या वेळेस मामा होते, मामा तिकडून लढत होते, आता मामा बी आपल्या सोबत आहेत. संजय मामा व्यासपीठावर आहेत. असे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमचे मार्गदर्शक संजय मामा निंबाळकर, मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे श्रीधर बाबा पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आणि कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचे सहकारी आदरणीय पांडुरंग तात्या कुंभार, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले राजाभाऊजी शेरखाने, आदरणीय सपाटेताई, संगवेताई, कवडेताई, त्याचबरोबर आमच्या आता कुठे गेलं रुखसरा आहे आपा आपा श्री कळमची काही काळजी करायचं कारणच नाही. पुन्हा केंद्रीय ताई, सगळ्या पक्षात नाव घ्यायचं म्हणल्यावर सगळ्याचं घेणार आहे मी. पण आता तुमच्या सलीमभाई तुम्ही आजच प्रवेश केला, संजय राव तुमचं राहिलं, आता दस साहेब तुम्ही आहेत इकडे बसलेत. आता सगळ्याचं नाव आदरणीय व्यासपीठ म्हणायच्या आधी मला एक सांगायचंय. कैलासवासी नरसिंह अण्णा जाधव यांचे सुपुत्र या ठिकाणी या मंचावर बसले. विश्वजीत, तू योग्य माणसाच्या तालमीत आहे, 100% तुझं भवितव्य उज्ज्वल असणार आहे, तू काळजी करू नको. आज माझ्या भाषणाला संबोधित करण्यापूर्वी मी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब आणि खऱ्या अर्थानं या कळंब तालुक्यामध्ये ज्यांनी शिवसेनेचं रोपटं लावलं आणि ज्या माणसाला शिवसेनेत कुठल्याही गेटवर डायरेक्ट एंट्री होती, डायरेक्ट संपर्क बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा होता, असे कैलासवासी नरसिंहांना जाधव यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र असं अभिवादन करतो. बांधवानो, विषय बरेच आहेत, बरंच पाटाखालून पाणी वाहून गेलंय. मला आपल्या सगळ्याच्या समोर बोलत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्याच मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करायचंय. आभार आणि ऋण याकरता की साक्षात देशाचे पंतप्रधान माझ्या विरोधात होते, मोदी साहेब. भाई और बहनों, सुरत मार्गे गुवाहाटीला आपले 40 गद्दार उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून त्या ठिकाणी पालथे पडले टरबुजाच्या सांगलीवरून, ज्याच्यामुळे एक संवैधानिक सरकार त्या ठिकाणी तयार झालं. त्याचा एक फुल मुख्यमंत्री, दोन हाफ मुख्यमंत्री, ते विरोधात आपल्या मतदारसंघातले 6 पैकी 5 आमदार विरोधात. थोडा दम काढा की, मगाशी किती बॉच करले मला, लय करंट आहे, थोडा राखून तुला बटन दाबायला. बांधवानो, 6 पैकी 5 आमदार विरोधात, पैशाचा तर पाऊस होता. कुण्या गावात 20 लाख, कुण्या गावात 25 लाख, मागल तस पाहिजे तस, सत्तेची ताकद त्यांच्या बाजूला. एवढी सगळी शक्ती असताना, आपल्यासाठी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा इथल्या 72 प्रामाणिक शिवसैनिकांनी, इथल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या 72 प्रामाणिक खुद्दार मतदारांनी बांधवानो, देशाच्या लोकसभेत 3,29,846 मतांना या ओमराजेला खासदार म्हणून पाठवायचं काम केलं. अरे ही 3,29,000 मताची आघाडी म्हणजे किती आहे माहिती आहे का? आता एका एका मतदारसंघात विधानसभेच्या जेवढं मतदान असते, म्हणजे तुमचं बार्शी विधानसभा घ्या, भूमपरंडा बार्शी विधानसभा मतदारसंघ घ्या, त्यांचं एकूण मतदान असते 3,20,000, 3,22,000. तुम्ही पटुशानी एकट्या ओमराजेला एका मतदारसंघाची आघाडी देऊन टाकली. आणि त्याच्यात धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघानं तब्बल 60,477 मताची आघाडी तुम्ही या ठिकाणी माझ्या पाठीमागे उभा केली. मला वाटतंय हा सुद्धा लोकसभेचा एक रेकॉर्ड आहे. मला वाटत नाही कोण मोडील म्हणून.
आणि त्याच्यामुळं खरी शिवसेना कोणती आहे आणि डुप्लिकेट शिवसेना कोणती आहे ह्याच्यावर शिक्कामोर्तब तुम्ही 5 महिन्यापूर्वीच केले. आता त्यांच्यावर फार काही बोलावं अशी आवश्यकता नाही. तरी आपल्याला दुसऱ्या होत्या. एक जण म्हणायचं मोदी मुळाला, मोदी मुळाला, त्याला पाया पडून सांगितलं, अरे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले कडवट शिवसैनिकाचा हा जिल्हा आहे. नुसतं बाळासाहेबांचं नाव घेतलं तरी लोकांचं रक्त त्या ठिकाणी सळसळत्या अंगातल्या. उद्धव साहेबांना मानणारा हा मतदारसंघ आहे. पण ती काय ऐकायलाच तयार नव्हती. आणि मग ती संधी 24 ला आली. 24 ला संधी आल्यावर बांधवानो, 24 ला संधी आल्यावर मोदी मुळाला, मोदी मुळाला म्हणणाऱ्याच्या तोंडाला कसं कुलूप लावायचंय, ही काम कशा पद्धतीनं केलं. जेवढे मोदी साहेब खासदार केला तेवढ्या मतानं निवडून आले, त्याच्यापेक्षा दुप्पट मताची लीड या ओमराजे निंबाळकरला देऊन त्या ठिकाणी बांधवानो तुम्ही लोकसभेत पाठवलं. त्यांच्यावर काय फार बोलायची आता मला आवश्यकता असं वाटत नाही. आता बघतोय मी 4 दिवसातून कोण उसात ती नवीन नवरी नसते का, नवीन घरात गेल्यावर लय भांडं आपटी ती बघा भांडे घासताना, सारखं भांड्यावर भांड, भांड्यावर भांड, भांड्यावर भांड. सासरच्या मंडळीला वाटते माय नवरी काय कामाची आहे. त्या नवरीला वाटत असते लय भांडे आपली म्हणजे आपण लय काम करता असं वाटते. त्यामुळे असा भांड्याचा आवाज यायला लागलाय नव्या नव्या नवरीचा, लय त्याचा ताण घ्यायचा नाही. आपण काही त्या भाषेत आपण जाणार नाही, पण मला थोडा इतिहास तुम्हाला सांगायचा आहे. आदरणीय शिवाजी आप्पा, आता कसं आहे, आमच्या आईबापाचे संस्कार आमच्यावर चांगला आहे म्हणून आम्ही चांगल्या भाषेत बोलतो. आदरणीय आप्पा, आप्पा तुम्ही 2013 जरा आठवा की 2013 मीराताई चोंडेंना नगराध्यक्ष व्हायचं होतं. 2013 मध्ये तात्या तुम्ही सगळेच गावात कुठे केलं यांचं. तात्याची अजिबात इच्छा नव्हती, अजिबात इच्छा नव्हती तात्याची. तात्या म्हणले दादा काही सांगा, पण ही काय माझ्याकडनं होणार नाही. तात्या म्हणलं असं नाही. तात्याला विनंती केली राजे साहेबाच्या नंतर, म्हणलं तुम्ही त्या ठिकाणी ती वारसा जपलेला आहे, तुम्ही आज माझ्या खऱ्या अर्थानं पालक आहेत, तुम्हाला तात्या यावं लागेल परत. आणि तात्याने ती शब्द खाली पडू दिला नाही बांधवानो. म्हणून नगराध्यक्षा मीराताई चोरगे त्या ठिकाणी आप्पाच्या विनंतीवर केलत्या, ही त्यांना सांगा आदरणीय आप्पांना. दुसरं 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 शिवाजी आप्पा सभापती होते, त्यांच्यावर अविश्वास ठराव कुणी आणला होता ते आत्ताचे उमेदवार चेडी सोनी. अविश्वास ठराव आणून त्या पदावरून काढायचं काम कुणी केलं हे कळंबकरला माहित नाही काय? आता किती बी माग मग सोबत होणार म्हणजे आपण म्हणायचं दोस्ती झाली, दोस्ती झाली. ही वस्तुस्थिती सांगायला, आगाऊ भानगड सांगत नाही, जी झालंय ती सांगतो. एवढंच नाही बांधवानो, 17/11/2011 ही घटना झाली होती. अजित दादा केवळ त्यांच्यावर अविश्वास आणायचा म्हणून त्या ठिकाणी राणा पाटलाबरोबर हात मिळवणी केली, ना आप्पाला काढायचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की आता पुढचं, आताची जी तुमची कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत सुद्धा आप्पा तुम्ही ज्या देवीची पूजा करता, ज्या देवीला मानता, तिला स्मरून सांगा बरं, आम्ही तुम्हाला सभापती पदाला निवडून आणण्यासाठी स्वतः उमेदवार असं समजून मी आणि कैलास दादांनी प्रामाणिक प्रयत्न केले. एवढंच नाही, तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं आप्पा. आमचं मन साफ होत, साफ होत आमचं मन. बांधवानो, आमचं मन साफ होत. आता मला सांगा, एवढा सगळा त्यांचा इतिहास तुमच्या समोर वाचून दाखवल्याच्या नंतर श्री शिवाजी आप्पा कापसेंबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा हे अवलोकन करावं. आणि त्या ठिकाणी त्यांनी बी सांगितलंय, अंदर की बात है, हम सब आपके साथ है, आप काळजी मत नको करू बोले हो, खाली अभी चल रहा है तो चलने दो, तुम उसकी चिंता मत करो बोले. सगळे लोक सोबत आहेत, त्यांची भावना होत नाही ना, कारण आदरणीय अजित दादाचं नावच एवढं मोठं आहे आणि कर्तृत्व त्याच्यापेक्षा मोठं आहे का त्या.
त्यांचं कसं आहे तात्या, मेन तात्या बसला की लगेच विश्वजित बद्दल बोलायचं आणि ती बॉयलर सातच्या पुढे पेटते आधी नाही. पुन्हा तात्या उठून गेले आणि विश्वजित आला की लगेच संजय दादा दुधगावकर साहेबाचं बोलायचं. दादा उठून गेले की बाबा भाऊ साहेब आले की बाबा जवळ संजय दादाचं, बाबा गेले की तिकडे गायकवाड साहेबाचं, आणि गायकवाड साहेब तुम्ही गेला सागर आला की लगेच संजय मुंदडाचं चालूच तुमच्यापाशी पुचायला. काय बाबा, काय तुमचं वाईट केलं आम्ही तरी? तुम्ही आमचं काम केलं, आम्ही सुद्धा तुम्हाला कायमस्वरूपी पुढे यावं ह्या भावनेतनं त्या ठिकाणी काम करत आलो. एवढं नाही, तुम्हाला जिल्हा परिषदला दादा 2 वेळेस जिल्हा परिषदची उमेदवारी दिली का नाही हो? इमानी प्रचार केला त्यांना अजित दादाचं कर्तृत्व एवढं मोठं होतं की त्यांना लोकांनी गुलालच लागू दिलं नाही. लागू माझा काही दोष नाही बाबा, माझा काही दोष नाही, माझं काय म्हणणं नाही, कधीच कधीच लागला नाही. आता मला तुम्हाला विचारायचंय, माझ्यासोबत आधी अजितदादा होते, आता मला सांगा अजितदादा गेले नसते, आपल्यासोबत प्रामाणिक राहिले असते, मी जर खासदार झालो असतो तर आमदारकीची विधानसभा कोण लढली असती? हो, तुझं अंड बोलकू देऊ नको मी. कसं अंड बोलकाय रे तुझं सारखं? अरे गैरत्या, त्यांचं मन साफ असत, त्यांची नियत साफ असती तर ओमराजे खासदार झाल्यावर ना ओमराजेची बायको उभा टाकली ना ओमराजेचा भाऊ उभा टाकला. बांधवानो, आज एका शेतकरी कुटुंबातला एक सामान्य कार्यकर्ता, ज्या माणसाला शेतकऱ्याची जाण आहे, शेतकऱ्याची आपुलकी आहे, आणि ज्या माणसानं ग्रामपंचायत पासून ग्रामपंचायतचा सदस्य, ग्रामपंचायतचा उपसरपंच, ग्रामपंचायतचा सरपंच, जिल्हा परिषदचा सदस्य अशा पद्धतीनं मार्गक्रमण केलेले कैलास दादा त्या ठिकाणाहून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांमुळे आमदार झाले. बांधवानो, अंगात मी का सांगायलोय की आम्ही तुमच्या बाबतीत चांगलंच होतो आणि आणि एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा माझ्या नावानं कुचायला चालू आहे.
आता आम्ही काय केलं बाबा तुमचं? आम्ही तुमचं काहीच केलेलं नाही. तुमचं चांगलं आम्हाला जेवढं करता येईल तेवढं प्रामाणिकपणे तुमचं चांगलंच केलंय. वाईट करायचं, वाईट बोलायचं आणि कुणाच तरी वाईट चितायचं ही आमच्या आईबापाचे संस्कार आमच्यावर नाहीत. आम्ही तुमच्यासाठी काय केलं असेल तर चांगलंच केलंय, हे ठणकावून या सभेच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना सांगतो. काय नाही मधू येत माणूस बघितलं नाही कधी, तुमच्या माझ्यासारखं दिसते तर दम काढा की मशाल पाठ झाली लोकसभेला 60,000 मताची लीड काय कुठून वरून आली काय? बांधवानो, मला एक बघतोय मी मागच्या काही दिवसापासून नरसिंह अण्णाचा पोका आल्यावर प्रयत्न दाखवायली ती काही जण. नरसिंह अण्णा हयात असताना तात्या काय भाषा होती आपल्याला माहिती की कशाला असं इथं व्यासपीठावर सांगायची. आपण नगराध्यक्ष पदावर कोणी काढलाय करतो तो कुणाचं माहित नाही, आता नग बोलायचं ते. पण एवढं मला विचारायचंय की बाळासाहेबाचे चिरंजीव उद्धव साहेब त्यांच्या पाठीत जर 40 गद्दारांनी आता जसा खंजीर खुपसलाय तसा खुपसला असता आणि नरसिंह अण्णा जर आज हयात असते तर नरसिंह अण्णांनी त्यांचे उभाबारी त्या ठिकाणी बाजूला इथं उभारून काढले असते. तुम्ही नागनाचं नाव घ्यायचं भानगडीत पण नका मला. तुम्हाला स्वतःचाच नावाचा आणि स्वतःचाच इतका इगो आहे, काही काढते काही नाही. आणि म्हणजे मला दाब येत होते. आता दाबाला लेकरू फिकरू राहिला आणि आमच्या ती दाबादाबी नसती. जी काम करेल ती पुढे जाईल, जी परिश्रम घेईल ती पुढे जाईल, ज्यांना लोकांचे काम करेल लोकांतून ज्याचं नाव येईल ती पुढे जाईल. त्याच्यामुळे ह्या शिवसेनेमध्ये पानटपरीवाले, रिक्षावाले, त्या उमरग्याचं तर कॉलेजमध्ये कबशाही सोडत होते, 3 आमदार झाले. हा, ही तर कुणाला बी संधी आहे. त्यामुळे विनाकारण आमचं नाव घेऊन विनाकारण आमच्यावर काय म्हणतात त्याला, हो का इथं बसलेल्या समजानी माहिती हा की ओमराजे कसा आहे, कैलास पाटील कसे आहेत आणि तिकडची गँग कशी आहे, आम्ही काय सांगायची गरज नाही. बांधवानो, आपल्या सगळ्याला या ठिकाणी बोलत असताना आता मला काही पुढच्या गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जायचंय. तुम्ही बघत असाल ह्या मतदारसंघातले 6 पैकी 5 आमदाराचं आचरण तुम्हाला मला सांगायचंय. कारण मी कोणते कैलास पाटील माझ्यासोबत होतं, बाकीची 6 डिशक्याव डिशक्याव हवेतच फायटिंग होत्या. क्रमांक 1 भूम परांडा वाशी.
हे मी नाही म्हणलो, तुम्ही म्हणला. काय म्हणते तो? ती म्हणते मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला, न्याय मागणी मागत होता, आरक्षण मागत होता. त्या आमदार साहेबाचे वाक्य आहे, मराठा समाजाला आत्ताच आरक्षणाची खात सुटली का? ऐकलं का नाही? ऐकलं. दुसरे बार्शी विधानसभा मतदारसंघाचे दुसरे आमदार राजाभाऊ राऊत काय म्हणले? सोयाबीनचा भाव महत्वाचा नाही, दुधाचा भाव महत्वाचा नाही, कापसाचा भाव महत्वाचा नाही. हो हो, देश त्या ठिकाणी सांगितलं आरक्षण सुद्धा महत्वाचं नाही. महत्वाचं काय आहे? देशप्रेम. देशप्रेम महत्वाचं आहे. मग आदरणीय राजाभाऊ राऊतजी, आज मला तुमचं म्हणणं 100% पटतंय, देशप्रेम महत्वाचं आहे. तर देशप्रेमामुळे तुम्ही आमदारकी सुद्धा महत्वाची नाही. आताच्या आता आमदारकी लढायचं सोडून तुम्ही सीमेवर जावा, त्या ठिकाणी मिलिटरीत भरती व्हा आणि त्या ठिकाणी सर्व देश बंधून घेऊन उभा राहा. का तुम्हीच म्हणलात ना देशप्रेम महत्वाचं आहे, मग दाखवा देशप्रेम. दोन, तिथून पुढचं काय बरं तुळजापूरचं. काय बी केलं मीच केलं म्हणतो. आता रेल्वे कोणाकडे आहे? केंद्राकडे. तरी दोघांना कोण फोडतोय, कुदळ कोण हाणतोय? तीच. त्याला सांगा, रेल्वे केंद्र सरकारकडे असते, तेवढं तरी सोड. बांधवांनो आठवा, आंतरवली सराटीला हरिपाठ म्हणत बसत असलेल्या माणसावर लाठीचार्ज झाला, आया बहिणीची डोके फोडली, रक्त सांडलं. तो दिवस काळा दिवस होता. त्या दिवसाचा साधा निषेध सुद्धा राणा पाटलाने केला नाही. आणि मनोज दादा फडणवीसावर बोलले, मला वाटते बापावर बोलल्यावर सुद्धा राग आला नसेल सुद्धा. आणि तो दिवस काळा दिवस म्हणतोय, तो दिवस काळा म्हणतोय. बांधवानो, यांचा हिशोब करायचा. ही झालं तिसरं. चौथं औषधला आहे फडणवीसाची पी. ती काय म्हणतोय? औषा औषा. ध्यानात आहे तुमच्या. लोकसभा ही सर्व नाही अजून. हा, तीच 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 बिचकुल. ती काय म्हणतोय? मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची SIT चौकशी झाली पाहिजे. कोण म्हणतोय?
ही चौथं आणि ही सगळं बोलत असताना त्या कॉलेजमध्ये कबशा उसळणार बाक वाजत होतं, खट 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 खट. बाळासाहेबाच्या उद्धव साहेबाच्या आशीर्वादानं तीनदा आमदार झाले चौगुले. ही पाच जण आता माझ्या तावडीत आहे. ह्यांचा सुपडा येणाऱ्या 20 तारखेला आणि त्यांच्या विरोधात मला वाटतं खरंच कैलासदादाचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की ज्या माणसानं त्या ठिकाणी त्या घटनेचा निषेधही केला. कुठला का समाज असताना रस्त्यावर उतरल्याच्या नंतर लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या समाजाचं काय दुखणं आहे, त्या समाजाची काय व्यथा आहे, त्या समाजाची काय मागणी आहे हे बघणं, त्या आंदोलनाचा सन्मान करणं हे त्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य कैलासदादाने आमदार म्हणून चोख पार पाडले, बांधवाने चोख पार पाडले. ही सरकार म्हणजे धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो, दिलं का हो? आता सरकारची लाकडं मसनत पुचली, दिलं का आरक्षण? बांधवानो याचा विचार, मुस्लिम आरक्षण असू द्या, धनगर आरक्षण असू द्या, देश करणारे सरकार आहे. आणि सरकार काय म्हणतंय, तुम्ही ऐकले नाही घोषणा, बटेंगे तो कटेंगे. ना हिंदू खतरे में है, ना इस्लाम खतरे में है, खतरे में उनकी खुर्ची है, इसके लिए सब ये चालू है. त्यांना मला सांगायचं, बटेंगे कटेंगे म्हणणाऱ्याला, हा शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रात एकच वाक्य शिकवलं जातं आणि महाराष्ट्राचा पुरोगामी आवाज एवढंच सांगतो, जुडोगे तो जीतोगे, जुडोगे तो जीतोगे. हे उत्तर त्याला बांधवानो द्या. आज बघतोय सारखं बाई और बहनों, कितक्या नहीं जाना सोयाबीन नीचे की हुई का नहीं हुई? 11,000 रुपये क्विंटलचं सोयाबीन केंद्र सरकारच्या धोरणामुळं 4,000 रुपयाला विकायची पाळी आहे का नाही? 3.5 म्हणतो तिथं. मग कवा निश्चिती कवा व्हायची? 1000 रुपये भाव देणार होईल का?
एका एका क्विंटलला 7,500 रुपयाचं नुकसान या मोदी सरकारनं केलं. बारक्यातला बारका शेतकरी जरी घेतला, 10 क्विंटल जरी सोयाबीन पकडलं तर 70,000 ते 75,000 रुपयाचं नुकसान त्या सरकारनं आमच्या बारीक शेतकऱ्याचं केलं, त्या आमच्या बारक्या दाजीचं केलं. आणि त्या दाजीला फोन करून विचारतंय, लाडक्या बहिणीचं 1,500 आलं का? कशानं हाणावं फोन लावणाऱ्याला? त्या फोनवरनं दाजीनं विचारलं पाहिजे, लाडक्या बहिणीचं 1,500 आलं पण आमच्या सोयाबीनचं हाणलेलं 75,000 पोचलं का म्हणा आमदार साहेबाला विचारलं पाहिजे का नाही? ही सोयाबीनची अवस्था बांधवानो, कांद्याची अवस्था तीच. पांढऱ्या कांद्याला परवानगी आहे निर्यातीला, लाल कांद्याला का? पांढरा कांदा गुजरात मध्ये होता. मोदी साहेब, वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प कुठे नेला तुम्ही? गुजरात. का? 2 लाख पोरांच्या नोकऱ्या गुजरातला गेल्या आणि ह्या नोकऱ्या जात असताना एकनाथ शिंदे आणि म्हणून खरं म्हणजे काय म्हणताय मोदी साहेबांनी हा प्रकल्प जरी नेला असेल तर ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प देणार आहे. आता मोठा काही एकादशीचा काशीफळ भोपळा देतोय काय की अजून तर दिला नाही. ही सरकार जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असते तर मोदींच्या डोळ्यात डोळ घालून सांगितलं असतं, माझ्या महाराष्ट्राच्या 2 लाख पोराच्या नोकऱ्या मी तुम्हाला गुजरातला नाही नेऊन देणार. आणि मोदींची हिंमत झाली नसती तिकडे रोजगार घेऊन जायची. बांधवानो, ही टाटा.